नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अमेरिकेमधील मिसिसिपी नदीविषयीची माहिती घेणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. मिसिसिपी नदी ही उत्तर अमेरिकेतील सर्वात लांब आणि महत्त्वाची नदी आहे. ही नदी मुख्यत्वे अमेरिकेच्या मध्य भागातून वाहते. मिसिसिपी या नावाचा अर्थ महान पाणी आणि हे नाव मूळ अमेरिकन इंडियन लोकांपासून आले आहे. या नदीचे प्राचीन काळापासून आर्थिक, सामाजिक आणि पर्यावरणीय महत्त्व खूप मोठे आहे. मिसिसिपी नदीचा उगम अमेरिका देशाच्या मिनेसोटा राज्यातील लेक इटास्का येथून होतो. तेथून ती दक्षिणेकडे वाहत जाते आणि अखेरीस मेक्सिकोच्या आखातात मिसळते. तिची एकूण लांबी सुमारे 6275 किलोमीटर आहे, जी तिला जगातील लांबच लांब नद्यांपैकी एक बनवते. ही नदी 10 पेक्षा अधिक अमेरिकन राज्यांमधून वाहते. यामध्ये Minnesota, Wisconsin, Iowa, Missouri, Illinois, Kentucky, Tennessee, Arkansas, Mississippi आणि लुईझियाना यांचा समावेश होतो. तिच्या प्रवाहात अनेक उपनद्या जसे की मिसुरी नदी, ओहायो नदी आणि आर्कान्सास नदी येऊन मिसळतात. मिसिसिपी नदीचे अमेरिका देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये मोठे योगदान आहे. या नदीवर जलवाहतूक, कृषी सिंचन, जलविद्युत निर्मिती आणि मासेमारी यासाठी मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो. अनेक महत्वाची शहरे जसे की सेंट लुईस, मेम्फिस आणि न्यू ऑर्लिन्स ही नदी किनारी वसलेली आहे. मिसिसिपी नदी जैवविविधतेसाठीही खूप महत्वाची आहे. या नदीत 300 पेक्षा अधिक मासे प्रजाती, 50 सस्तन प्राणी तसेच माशांवर अवलंबून असणारे हजारो पक्षी आढळतात. या नदीच्या पात्रातील दलदली भाग देखील अनेक वनस्पती आणि प्राणी जीवनासाठी उपयुक्त आहे. औद्योगिक कचरा, शेतीतील रासायनिक खतांचा वापर आणि शहरातील घाण पाणी यामुळे मिसिसिपी नदीला प्रदूषणाचा मोठा धोका निर्माण झाला आहे. यामुळे प्रदूषण, मासे मरणे आणि जैवविविधतेवर विपरीत परिणाम होतो. पर्यावरणवादी संस्था आणि सरकार या नदीच्या संवर्धनासाठी विविध उपाययोजना राबवत आहेत. अमेरिकेच्या इतिहासात मिसिसिपी नदीला एक विशेष स्थान आहे. प्राचीन काळी ही नदी ट्रान्सपोर्टच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची होती. अमेरिकेच्या पश्चिमेकडील विस्तारासाठी या नदीचा उपयोग केला जातो. तसेच अमेरिकेतील गृहयुद्धामध्ये देखील या नदीच्या आसपासच्या भागाने निर्णायक भूमिका बजावली होती.
मिसिसिपी नदी ही केवळ एक भौगोलिक प्रवाह नसून ती अमेरिकेच्या संस्कृती, इतिहास, अर्थव्यवस्था आणि पर्यावरणासाठी एक महत्त्वाचा घटक आहे. तिचे संरक्षण, शुद्धीकरण व योग्य व्यवस्थापन हे आजच्या काळातील एक मोठे आव्हान असून त्यावर उपाययोजना करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.